श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम. मी Rekhajagdambe, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आजचा दिवस तुमचा शुभ जावो अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या नवीन विषयाला मी सुरुवात करते. मैत्रिणींनो, नवरात्र झाली, दसरा झाला आणि कोजागिरी पौर्णिमा सुद्धा झाली, तर आता सगळ्यांना वेध लागले ते दिवाळी या सणाचे. कारण हिंदू धर्मातला सगळ्यात मोठा सण दिवाळी आपण समजतो. तर गरिबांपासून श्रीमंतापर्यंत प्रत्येक जण दिवाळी सण उत्साहाने साजरा करत असतात. तर ह्या दिवाळी या सणामध्ये म्हणजे लक्ष्मीपूजनाच्या अनन्यसाधारण महत्त्व आहे. कारण या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी प्रत्येकांच्या घरामध्ये माता लक्ष्मी वासासाठी येते किंवा माता लक्ष्मी त्यांच्या घरामध्ये प्रवेश करते. तर ही माता लक्ष्मी आपल्या घरात नित्य असावी यासाठी आपल्याला काही सेवा करावयाच्यात. तर त्या सेवेसाठी काही साहित्य आपल्याला लागणार आहे. तर ते साहित्य कुठून खरेदी करायचं, त्या साहित्य काय काय आहे किंवा त्या सेवा कोणत्या आहेत, तर या माहितीचा आजचा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पहा, म्हणजे तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ सुद्धा पाहायला मिळतील. तर चला मैत्रिणींनो, आजच्या आपल्या व्हिडिओला म्हणजे सेवेच्या माहितीच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. कोजागिरी पौर्णिमेला बऱ्याच बंधू भगिनींनी लक्ष्मीप्राप्तीच्या सेवा केलेल्या असतील, तर काही जणांच्या राहूनही गेलेल्या असतील, परंतु ठीक आहे, राहून गेल्या तरी सुद्धा आपल्याला आणखीन संधी आहे लक्ष्मीप्राप्तीच्या सेवा करण्यासाठी. दिवाळीचं औचित्य साधून आपल्याला सेवा करावयाच्या आहेत. त्यासाठी आपल्याला लागणार आहे दीपावली संच. तर दीपावली संच काय, तर मी तुम्हाला दाखवते. हा आहे दीपावली संच. तर हा आपल्याला केंद्रामध्ये मिळतो. तुम्ही महाराजांचे जर सेवेकरी असाल तर तुम्हाला माहीतच आहे, कारण हा दीपावली संच आपल्याला स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये भेटतो. त्यामुळं लवकरात लवकर जाऊन तिथले संच संपण्याच्या आधी तुम्ही खरेदी करा, तर तुम्हाला सगळं साहित्य म्हणजे आधीच तुमच्या घरात येईल, त्यामुळे तुम्हाला सेवेला सुरुवात करता येईल. कारण आपल्याला 13 ऑक्टोबर 2025 पासून सेवा करायच्यात, तर 20 ऑक्टोबर 2025 पर्यंत सेवा करायच्यात. जर तुमचा एखादा दिवस गेला, 13 तारखेला जर तुम्हाला शक्य झालं नाही तर तुम्ही 14 तारखेला सुरू केलं तरीही चालतं, कारण अमावस्या 20 तारखेला सुरू व्हायली आणि 21 तारखेला संपायली, म्हणजे लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपल्या या सेवा झाल्या पाहिजे. कारण ह्या सगळ्या सेवा करून आपल्याला शेवटच्या दिवशी म्हणजे 8व्या दिवशी हवन करावायचं असतं. त्यामुळं ह्या 8 दिवसाच्या लक्ष्मीप्राप्तीच्या सेवा करावायच्या आहेत. दिवाळीमध्ये लक्ष्मीपूजनाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे आणि ह्या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी गरिबांपासून ते श्रीमंतांपर्यंत प्रत्येकाच्या घरामध्ये माता लक्ष्मी राहण्यासाठी येते. तर ती माता लक्ष्मी आपल्या घरात कायम स्थिर राहावी यासाठी आपल्याला म्हणजे कालाष्टमीपासून ते लक्ष्मीपूजनापर्यंत 8 दिवस आपल्याला माता लक्ष्मींना आव्हान करायचं आहे. माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येण्यासाठी आपल्या घराचं सेवेच्या माध्यमातून शुद्धीकरण करायचं आहे की जेणेकरून आपल्या घरातली अलक्ष्मी बाहेर जाईल आणि माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये कायम स्थिरावेल, यासाठी आपल्याला या सेवा करावयाच्या आहेत. तर ह्या दीपावली संचामध्ये कुठलं कुठलं साहित्य आहे ते मी तुम्हाला दाखवते. हा संच माझा मागच्या वर्षीचा आहे. या वर्षीच्या संचामध्ये साबण वगैरे ऍड झाली म्हणे, मी काही घेतलेला नाही आणखीन, परंतु मागच्या वेळेस मी हा संच खरेदी केला आणि आईकडे दिवाळीला गेले, त्यामुळं मी तिथं वेगळा संच घेतलेला होता, त्यामुळं हा संच माझा तसाच राहिला. तो मी आता तुम्हाला दाखवण्यासाठी पॅक फोडते. तर आता मला काही खरेदी करावी लागणार नाही. पण जर तुम्ही केंद्रामध्ये खरेदी करायची असेल, तुमच्या जवळपास केंद्र असेल तर निश्चित तुम्ही केंद्रातून घ्या. आणि जर केंद्रात जवळ नसेल तर अशा वेळेस तुम्हाला मी जे तुम्हाला साहित्य दाखवते तर ते साहित्य सगळं तुम्ही आणून घ्या. बाहेरून मार्केटमधून आणून घेतलं तरीही चालतं. शेवटी सेवा करणं महत्त्वाचं. तुम्ही साहित्य कुठून घेताय यापेक्षा सुद्धा सेवा करण्याला जास्त महत्त्व आहे. त्यामुळे ते तुम्ही बाहेर म्हणजे जिथं धार्मिक साहित्य मिळतं त्या दुकानामध्ये तुम्हाला हे सगळं साहित्य मिळून जाईल. तर पहिल्यांदा पहा की साहित्य काय काय लागतं. तर सगळ्यात पहिल्यांदा मी तुम्हाला दाखवते, हे गोमूत्राची बॉटल आहे. आपल्याला गोमूत्र लागणार आहे. कुठल्याही सेवा करताना आपण आपल्या पूजेच्या आधी थोडंसं आपल्या अंगावरती किंवा आपल्या सभोवताल आपण गोमूत्र शिंपडाव करतो. तर गोमूत्राचा सुद्धा आपला व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, गोमूत्राचं महत्त्व काय, तर तो आवर्जून पहा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की आपल्याला पूजेसाठी सगळ्यात पहिल्यांदा मी गोमूत्र दाखवलं तर गोमूत्राचं महत्त्व काय ते. त्यानंतर आहे गुलाबजल आणि नंतर आहे ही सुगंधी उटणं. आता दिवाळीचं औचित्य साधून आपल्याला या सेवा करायच्यात, त्यामुळे यात उटणं म्हणजे उटणं तुम्ही कुठूनही घेतलं तरी चालतं किंवा घरी बनवलं तरीही चालतं. त्यानंतर आहे पंचगव्य. पंचगव्याचं सुद्धा अनन्यसाधारण महत्त्व आहे. हे का वापरायचं, हे कशापासून बनतात या माहितीचा सुद्धा आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहे. त्यानंतर ही धूप आहे आणि त्यानंतर आहे हिना अत्तर. हिना अत्तर स्वामी समर्थ महाराजांना खूप आवडतं, म्हणजे सगळ्यात प्रिय अत्तर त्यांचं हिना अत्तर होतं. त्यामुळं हे आपल्याला या संचामध्येच हे सुद्धा मिळतं, त्यामुळे वेगळं आणण्याची गरज नाही. जवळपास तुमच्या केंद्र नसेल आणि तुम्हाला संच अवेलेबल झालेला नसेल तर अशा वेळेस तुम्ही हे एवढं साहित्य तुम्ही बाहेरून आणायचंय. तर ही आहे रक्षा. तर ही रक्षा म्हणजे दिंडोरी प्रणित मार्गामध्ये म्हणजे त्र्यंबकेश्वर येथे जेवढे काही हवन यज्ञ होतात किंवा केंद्रामध्ये दिंडोरीला जेवढे हवन यज्ञ होतात त्या यज्ञांची ही रक्षा आहे. तर ही रक्षा सुद्धा आपल्याला सेवेत वापरायची आहे की जेणेकरून आपल्या घरातली अलक्ष्मी बाहेर जाईल आणि जी लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपल्या घरामध्ये लक्ष्मीचं आगमन होणार आहे ती कायम आपल्या घरात स्थिरावेल, यासाठी हे आवश्यक आहे. आणि तुम्ही संच घेतलेला नाही आणि बाहेरून साहित्य आणलं तर हे कुठून आणणार? तर तुम्ही तुमच्या घरामध्ये ज्या सेवा करतो, जेव्हा तुम्ही महाराजांचं 11 माळी जप करतो तर त्यावेळेस जी काही रक्षा पडलेली आहे ते तुम्ही एकत्रित आता जमा करा. ती रक्षा जरी तुम्ही 8 दिवस वापरली तरीही चालतं. आणि त्यानंतर आहे लागणाऱ्या साहित्यामध्ये कमलगठ्ठ्याचा मणी. कमलगठ्ठ्याची म्हणजे कमळाचं फूल हे माता लक्ष्मीला खूप प्रिय असतं आणि दररोज काही आपण कमळाचं फूल माता लक्ष्मीला अर्पण करू शकत नाही, त्यामुळे आपण कमलगठ्ठ्याची माळ म्हणजे श्रीयंत्रावरती आपण कमलगठ्ठ्याची माळ ठेवत असतो. तर त्याचं कारणच हे आहे की जेणेकरून फूल नाही तर कमलगठ्ठा हे कमळापासून बनवलेला मणी असते, त्यामुळं ह्याची माळ आपण श्रीयंत्रावरती ठेवत असतो. तर ह्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण हे माता लक्ष्मीचं सगळ्यात प्रिय वस्तू आहे. त्यामुळे आपल्याला माता लक्ष्मीला आव्हान करण्यासाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी कमलगठ्ठ्याचा मणी आवश्यक असतो. तर हे एकूण 16 मणी आहेत. तर या 8 दिवसाच्या सेवेमध्ये हे कशा पद्धतीने आपल्याला वापरायचे ते सुद्धा मी तुम्हाला सांगणारच आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पहा, म्हणजे तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. आणि त्यानंतर आहे पिवळी मोहरी. आपण स्वयंपाकामध्ये ब्राऊन कलरची किंवा काळ्या कलरची मोहरी वापरतो, तर ही आहे पिवळी मोहरी. हे तुम्हाला धार्मिक दुकानाच्या साहित्यामध्ये म्हणजे त्या दुकानामध्ये तुम्हाला मिळून जाईल. तर यावरती सुद्धा आपल्याला सेवा करायच्यात. तर त्या सेवा कशा करायच्यात आता याबद्दल माहिती घेऊयात आपण. दिवाळीच्या संचामध्ये आपल्याला हे एवढं साहित्य मिळतं. तर हे घेण्याचं म्हणजे दिवाळी संच आपण केंद्रातून घेण्याचा एक फायदा असा की त्यामध्ये म्हणजे दिवाळी संच घेतल्यानंतर त्यामध्ये ही माहिती येते. तर ह्या माहितीमध्ये म्हणजे आपण सेवा कशा करावयाच्यात, म्हणजे प्रत्येक गोष्टींचा वापर कसा करावायचा आहे, कोणत्या दिवसापासून किती दिवसापर्यंत सेवा करायच्यात, ह्या सगळ्यांची माहिती आपल्याला यामध्ये मिळते. त्यामुळं निश्चितच जे नवखे आहेत, जे सेवेकरी आहेत त्यांनी तर दरवर्षी करतातच या सेवा, परंतु जे नवखे आहेत त्यांना फक्त म्हणजे व्हिडिओ पाहिला आणि साहित्य आणून घेतलं आणि त्यांना सेवा करावायच्यात, तर काही वेळेस अडचणी येतात की आपल्याला म्हणजे लक्षात राहत नाही व्हिडिओ पाहिल्यानंतर. जर तुम्ही हा संच खरेदी केला तर तुम्हाला ही माहिती मिळते आणि ही माहिती वाचून तुम्हाला सगळ्या सेवा करायला मदत होते. त्यामुळं म्हणजे संच घेतला तर अतिउत्तम. आणि जर जवळपास तुमच्या केंद्र नसेल आणि तुम्ही असंच साहित्य घेतलं तरीही ठीक आहे. तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पहा, म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील आणि सेवा कशी करायची हे सुद्धा कळेल. व्हिडिओ थोडासा मोठा होतोय, परंतु आवर्जून स्किप न करता पहा. मैत्रिणींनो, आता पाहूया आपल्याला सेवा किती दिवसासाठी आणि कशा करायच्यात ते. तर आपल्याला 13 ऑक्टोबर 2025 पासून ते आपल्याला 20 ऑक्टोबर 2025 पर्यंत सेवा करायच्यात. तर काही जणींना काही अडचण आली, 13 तारखेला त्यांना शक्य झालं नाही, तर अशा वेळेस तुम्ही 14 तारखेला सुरू केल्या आणि 21 तारखेपर्यंत सेवा केल्या तरीही चालतं, कारण 21 तारखेला अमावस्या आहे. या सगळ्या सेवा केल्यानंतर आपल्याला शेवटच्या दिवशी म्हणजे 8व्या दिवशी हवन करायचं आहे. त्यामुळे आपल्याला 8 दिवसाच्या ह्या सेवा करायच्यात, तर त्या तुम्ही म्हणजे लक्ष्मीपूजनाच्या दिवशी संपल्या पाहिजे. या तयारीने तुम्ही 14ला सुरू केल्या तरीही चालतं आणि तुम्ही 13ला केल्या आणि नरक चतुर्थीच्या दिवशी म्हणजे 20 ऑक्टोबरला त्या संपवल्या तरीही चालतं. तर मैत्रिणींनो, तर सगळ्यात पहिल्यांदा ह्या 13 तारखेपासून जेव्हा आपण ह्या लक्ष्मीला आव्हान करण्यासाठी ज्या सेवा करणार आहोत, तर त्या सेवेची सुरुवात सकाळी उठल्यानंतर आपल्या उंबरवठ्यावरती हळदीचं लेपन करावायचं आहे. सगळ्यात पहिल्यांदा थोडीशी गोमूत्र टाकायचे, थोडीशी हळद घ्यायची आणि त्याचं लेपन आपल्याला उंबरवठ्यावरती करायचं आहे की जेणेकरून नकारात्मकता आपल्या घरात येणार नाही, वाईट शक्ती आपल्या घरात प्रवेश करणार नाही. कारण आपल्याला ह्या 8 दिवसाच्या काळामध्ये म्हणजे 13 तारखेला कालाष्टमी सुरू होते, या अष्टमीपासून ते लक्ष्मीपूजनापर्यंत आपल्याला ह्या सेवा करावायच्यात. तर ह्या कालावधीमध्ये आपल्या घरामध्ये आपण घर तर स्वच्छ केलं होतंच, दिवाळी आली म्हणून आपण घर स्वच्छ सगळ्यांनीच केलेले आहेत, अडगळ सगळी बाहेर काढलेली आहे, तरी सुद्धा या सेवेच्या माध्यमातून जी काही अलक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिरावलेली आहे ती अलक्ष्मी बाहेर काढून टाकायचे काम आपल्याला ह्या 8 दिवसात या सेवेच्या माध्यमातून करायचंय. त्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा 13 तारखेला सकाळी उठल्यानंतर पहिल्यांदा उंबरवट्याला हळदीचं लेपन करायचंय. तर लक्ष्मीची पावलं आणि गाईची पावलं काढून घ्यायची, म्हणजे रांगोळी काढून घ्यायची आहे. त्या रांगोळीमध्ये थोडंसं हळद कुंकू टाकायचंय आणि नंतर मग जेव्हा आपण सेवेला सुरुवात करतात, म्हणजे ही सगळ्यात पहिली सेवा, कारण प्रवेशद्वार हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. म्हणजे लक्ष्मी प्रवेशद्वारातूनच आपल्या घरात प्रवेश करत असते, त्यामुळं आपलं प्रवेशद्वार तिच्या आगमनासाठी किंवा तिच्या स्वागतासाठी प्रवेशद्वार हे आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा नीट करून घ्यायचंय, म्हणजे स्वच्छ करून घ्यायचंय. म्हणजे जिथं स्वच्छता आहे त्याच घरामध्ये लक्ष्मीचा वास असतो किंवा लक्ष्मी तिथं आनंदाने स्थिरावते. त्यामुळे आपल्याला सुरुवातीपासून म्हणजे प्रवेशद्वारापासूनच सुरुवात करायची आहे. आणि मग आता स्वच्छता ही झाली की मग आपण जेव्हा देवपूजेला बसतो तर तुमच्या घरामध्ये जर स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती असेल तर मूर्तीला अभिषेक करून घ्यायचा आहे, कारण बऱ्याच भगिनी माझ्या दर गुरुवारी अभिषेक करत असतात. तर आता आपल्याला 13 ऑक्टोबर पासून ते आपल्याला 21 ऑक्टोबर पर्यंत म्हणजे नित्य नियमाने हे 8 दिवस आपल्याला म्हणजे उंबरवठ्यावरती हळदीचं लेपन करायचंय, देवघरामध्ये महाराजांना म्हणजे अभिषेक घालायचा आहे. तर त्यांची मूर्ती नसेल तर आपण फोटोला काही अभिषेक करत नाही, परंतु महाराजांची मूर्ती असेल तर आवश्यक तुम्ही अभिषेक घाला. आणि अभिषेक घालताना आपल्याला श्री सूक्त म्हणायचंय, पुरुष सूक्त म्हणत महाराजांना अभिषेक घालायचाय. आणि त्यासोबतच आपल्या घरात जो देवीचा टाक आहे, कारण आपण माता लक्ष्मीला आव्हान करणार आहोत, तर देवीच्या टाकाला सुद्धा अभिषेक घालायचा आहे. आणि तो अभिषेक घालताना सुद्धा आपल्याला श्रीसूक्ताचं पठण करत करत अभिषेक घालायचा आहे. आणि अभिषेक झाल्यानंतर महाराजांच्या मूर्तीला आणि आपल्या देवीच्या टाकाला, जो काही कुलदेवीची तुमच्याकडे टाक असेल तर टाक, मूर्ती असेल तर मूर्ती, तर अभिषेक झाल्यानंतर मग तुम्ही थोडंसं त्याला हिना अत्तर लावून घ्यायचं आहे, कारण महाराजांना ते खूप प्रिय आहे. त्यामुळे अभिषेक झाल्यानंतर आपण नित्य नेहमीच वापरलं तरी चालतं, परंतु ह्या 8 दिवसाच्या कालावधीमध्ये मात्र आवर्जून तुम्ही एरवी स्किप केलं तरी चालतं, परंतु या सेवेच्या काळामध्ये तुम्हाला नित्य नियमाने या महाराजांना आणि देवीच्या टाकाला अत्तर लावून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर मग आपल्याला पूजा करायला बसायचं आहे. तर कुठली पूजा, तर आपल्याला हे 8 दिवस माई भगवतीची सेवा करायची, माता लक्ष्मीला आव्हान करायचे. त्यासाठी जो काही टाक आहे किंवा जी काही तुमची कुलदेवीची मूर्ती आहे त्याच्यावरती कुंकुमार्चन करायचंय. तर कुंकुमार्चन कशाचं काय म्हणत करायचंय, तर आपल्याला नवार्णव मंत्राचं पठण करत आपल्याला कुंकुमार्चन करायचंय. आणि म्हणजे 8 दिवस तुम्ही दररोज कुंकू बदलू शकता, तुमच्याकडे असेल तर तुम्ही बदलू शकता, नसेल तर तेच कुंकू दररोज तुम्ही वापरलं तरीही चालतं 8 दिवस. परंतु ते 8 दिवस सेवा झाल्यानंतर ते कुंकू घरातल्या कुलस्त्रीने वापरायचं आहे, तर आपलं सौभाग्य बळकट राहतं. त्यामुळं कुंकुमार्चन ही सेवा मात्र आवर्जून करायची आहे. तर आता तुम्हाला जसा वेळ मिळेल त्या पद्धतीनं तुम्ही सेवा करा. तुमच्या घरात जास्त मेंबर असतील तर काही सेवा तुम्ही म्हणजे विभागून घ्या, काहींनी काही सेवा, काहींनी काही सेवा करा, म्हणजे एकट्यावरती ताण येणार नाही किंवा लोड येणार नाही. सेवा भरपूर आहेत पण करणंही तेवढंच आवश्यक आहे. ज्यांनी या सेवा केल्यात त्यांच्या आयुष्यात आमूलाग्र असे बदल झालेले आहेत, ते मी पाहिलेत, म्हणजे मी इतरांचेही पाहिलेत आणि स्वतःही अनुभव घेतलेला आहे. त्यामुळे तुम्हाला कळकळीनं सांगते की वेळ लागेल परंतु या सेवा तुम्ही आवर्जून करा. तर आपल्याला नवार्णव मंत्राचं पठण करत एक माळ करत आपल्याला कुंकुमार्चन करायचंय. तर ही सेवा झाल्यानंतर मग आता ही सकाळी सेवा, कारण अभिषेक म्हटलं की सकाळीच होतो आणि सकाळी देवपूजेसोबत कुंकुमार्चन ही सुद्धा सेवा करून घ्या. त्यानंतर मग संध्याकाळी आपल्याला पहिल्यांदा संध्याकाळी जेव्हा आपण देवाला दिवा लावतो तर त्यावेळेस एक शुद्ध तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे आणि शुद्ध तुपाचा दिवा लावून आता ह्या पुढच्या सेवा करायच्या. तर त्या सेवा कोणत्या, तर आपल्याला उजव्या हातामध्ये थोड्याशा मोहरी घ्यायच्यात आणि थोडीशी रक्षा घ्यायची, जी रक्षा आपल्याला संचामध्ये दिलेली आहे आणि संच घेतलेला नसेल तर तुम्ही जेव्हा महाराजांच्या 11 माळी जप करता तर त्यावेळेस जी रक्षा पडते ती तुम्ही जमा करून घ्या आणि तीच रक्षा थोडीशी हातामध्ये घ्या आणि तुम्हाला 11 वेळेस वल्गा सूक्त म्हणायचे आणि 11 वेळेस कालभैरव अष्टक म्हणायचं आहे. जर तुम्हाला 11 वेळेस शक्य नसेल तर, कारण दिवाळीची इतर कामं असतात, तर 11 वेळेस जरी शक्य नसेल तर तुम्ही एक वेळेस वल्गा सूक्त आणि एक वेळेस कालभैरव अष्टक या स्तोत्राचं पठण करायचे, हे हातात घेऊन आपल्याला म्हणायचे. आणि ते म्हणून झाल्यानंतर ती रक्षा, ती मोहरी आपल्या घरात सगळीकडे थोडी थोडी म्हणजे 2-2 दाणे मोहरीचे सगळ्या घरामध्ये टाकायचे. टॉयलेट बाथरूम सोडलं तर बाकी सगळ्या बाल्कनीमध्ये सुद्धा तुम्ही टाकलं तरीही चालतं. कारण ह्या सेवेमुळे आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता आहे, जे अलक्ष्मी म्हणजे वास करते, सूक्ष्म स्वरूपात जे अलक्ष्मीचा वास आहे ते सगळं बाहेर जाण्यासाठी ही सेवा खूप महत्त्वाची आहे. कारण ज्या घरातून अलक्ष्मी बाहेर गेली तेव्हाच लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करते. त्यामुळं लक्ष्मीपूजनाच्या दिवशी जर असं आपल्याला वाटत असेल की आपल्या घरात लक्ष्मी वासासाठी यावी आणि ती नित्य स्थिर राहावी तर आवर्जून ही सेवा करा, न चुकता ही सेवा करा. जर 16 वेळेस तुम्ही वल्गा सूक्त आणि कालभैरव अष्टक म्हटलं तर अतिउत्तम, पण 16 वेळेस शक्य झालं नाही तर फुल नाही फुलाची पाकळी म्हणून ही सेवा करा. तर एक वेळेस तुम्ही म्हटलं तरीही चालतं, परंतु आवर्जून ही सेवा करा, कारण ह्या सेवेमुळे घरातल्या सगळ्या नकारात्मकता बाहेर जातात आणि घराचं थोडक्यात शुद्धीकरण होतं. ह्या सेवेच्या माध्यमातून, ह्या कालभैरव अष्टकाच्या पठणाच्या माध्यमातून, वल्गा सूक्ताच्या माध्यमातून सगळी जी कानाकोपऱ्यात लपलेली अलक्ष्मी आहे ती सुद्धा, म्हणजे कानाकोपऱ्यात लपलेली अलक्ष्मी, कानाकोपऱ्यात लपलेली नकारात्मकता आपल्या घरातून बाहेर जायला मदत होते. त्यामुळे ही सेवा मात्र आपल्याला आवर्जून करावयाची आहे. कारण ह्या सेवेने म्हणजे तुम्ही ही सेवा फक्त ह्या कालावधीपुरती मर्यादित नाही, तुम्ही कायमस्वरूपी केली तरी अतिउत्तम. कारण घरामध्ये जे चिडचिड होणं, वाद होणं, आजारपण यासारख्या गोष्टी सुद्धा घराच्या बाहेर जातात. कारण ह्या सगळ्या गोष्टी नकारात्मकतेमुळे घडत असतात. जेव्हा घरात नकारात्मकता नसते किंवा घरात सकारात्मकता असते त्याच वेळेला त्या घरामध्ये लक्ष्मीचा वास असतो, आरोग्य नांदतं, सुखसमाधान नांदतं. म्हणून ही सेवा आपल्याला आवर्जून करावयाची आहे. तर ही 8 दिवस आपल्याला ह्या सेवा करायच्याच आहेत. त्यासोबतच आता तुम्ही म्हणाल की कमलगठ्ठ्याचे मणी कशासाठी वापरायचेत, त्यावरती कोणत्या सेवा करायच्यात, तर मैत्रिणींनो कमलगठ्ठ्याचे मणी आपल्याला दररोज म्हणजे 13 तारखेपासून दररोज आपल्याला 2-2 मण्यांवरती सेवा करावायची आहे. तर कमलगठ्ठ्याचे 2 मणी उजव्या हातात घ्यायचेत आणि डाव्या हाताने आपल्याला माळ करायची. तर डाव्या हाताने मणी ओढणं शक्य नसेल तर तुम्ही बोटावर, जसं तुम्हाला कॅल्क्युलेशन जमतं त्या पद्धतीने तुम्ही करा, किंवा घरात इतर कुणी असतील तर त्यांना तुम्ही माळ घेऊन बाजूला बसवा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला माळ संपली हे गोष्ट लक्षात येईल. तर असं केलं तरीही चालतं. फक्त एक माळ आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मंत्राचा जप करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला एक माळ कमलात्मक मंत्र या मंत्राचा सुद्धा एक माळ जप करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर 16 वेळेस आपल्याला षोडशी मंत्र म्हणून घ्यायचा आहे. तर आता हा कमलात्मक मंत्र आणि षोडशी मंत्र हा नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये दिलेला आहे. संजीवनी मंत्र झाला की दुसऱ्या पानावरती लगेच तुम्हाला हे दोन्ही मंत्र सलग मिळतील. तर या मंत्राचं सुद्धा आपल्याला पठण करायचंय आणि ते 2 मणी मग आता एका डब्यात बाजूला काढून ठेवायचेत, कारण आजची सेवा संपली म्हणजे 13 तारखेची सेवा संपली. याच नियमाने तुम्हाला 14 तारखेला, 15 तारखेला म्हणजे दररोज तुम्हाला ह्याच पद्धतीने सेवा करावयाच्या आहेत आणि त्या तुम्हाला 20 तारखेपर्यंत, आणि जर तुम्ही 13ला शक्य झाले नाही, 14ला तुम्ही सेवेसाठी बसलात तर तुम्हाला 21 तारखेपर्यंत ह्या सेवा करायच्यात. म्हणजे दररोजचे 2-2 मणी घेऊन ही सेवा करायची आणि मग शेवटच्या दिवशी म्हणजे 16 मणी आपले कंप्लीट होतील. तर ते 16 मणी कंप्लीट झाल्यानंतर शेवटच्या दिवशी हवन करायचंय. तर ते हवन कसं करायचंय या माहितीचा व्हिडिओ मी लवकर घेऊनच येईल. तर या पद्धतीने आपल्याला या 8 दिवसाच्या सेवा करायच्यात की जेणेकरून अलक्ष्मी आपली बाहेर जाईल आणि लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपल्या घरामध्ये आनंदाने प्रवेशेल आणि नित्य आपल्या घरामध्ये स्थिरावेल, यासाठी या सेवा करायच्यात. तर सेवा खूप आहेत, वेळ जास्त लागणार आहे, परंतु कळकळीची माझी विनंती आहे की माझ्या बंधू भगिनींनी सगळ्यांनी ही सेवा करावी. आणि सेवा करताना मग पथ्य काय, तर पथ्य फक्त मांसाहार वर्ज्य करायचंय, कडकडीत मांसाहार वर्ज्य करायचंय, कारण कुठलीही कुलस्त्री ही आपल्या घरच्यांसाठी सेवा करते. तर काही जण म्हणतील की ज्यांनी सेवा करायला त्यांनी खायचं नाही, इतरांनी घरात खाल्लं तर चालतं का? तर असं नाही, कारण कुठलीही कुलस्त्री ही संसारासाठी घरातल्या सगळ्यांसाठी सेवा करत असते, तर सगळ्यांनीही तिला मदत करणं, तिला सहकार्य करणं गरजेचं असतं किंवा अपेक्षित असतं. त्यामुळं मांसाहार कडकडीत वर्ज्य करा. पण जर घरातली लोक ऐकतच नसतील तर अशा वेळेस पर्याय नाही, त्याच्यामुळं जी कोणी व्यक्ती सेवा करते तर त्यांनी मांसाहार वर्ज्य करावा. हे एवढं पथ्य पाळलं तर बाकी कुठलीही पथ्य नाहीत, पण या पद्धतीने आपल्याला सेवा करावायच्या आहेत. तर निश्चितच आपल्या घरातून अलक्ष्मी बाहेर जाईल आणि नकारात्मकता बाहेर जाईल आणि आपल्या घरामध्ये नित्यलक्ष्मीचा वास राहील. तुम्ही यावर्षी सेवा करून पहा, तुम्ही प्रचिती तुम्हाला निश्चितच येईल. तर दुसऱ्या वर्षी तुम्हाला व्हिडिओ पाहण्याची किंवा कुणाला कुणी म्हणण्याची तुम्हाला गरज भासणार नाही. तुम्ही स्वतःहूनच संच खरेदी कराल किंवा स्वतःहूनच साहित्य खरेदी कराल आणि ह्या सेवा कराल. या एवढ्या फलदायी सेवा आहेत. दिलेली माहिती खूप लांबलचक झालेली आहे, पण तेवढीच आवश्यक सुद्धा आहे. त्यामुळं सगळ्यांनी सेवा कराव्यात एवढीच माझी कळकळीची विनंती आहे. कारण लक्ष्मी ही सगळ्यांनाच हवी असते आणि लक्ष्मी म्हणजे फक्त पैशाच्या स्वरूपात नाही, तर लक्ष्मी 8 अष्टलक्ष्मी असतात, तर त्यात वेगवेगळ्या लक्ष्मीचे प्रकार आहेत, धान्यलक्ष्मी, संतान लक्ष्मी. तर ह्या सगळ्या लक्ष्मी आपल्या घरात जेव्हा विराजतात तेव्हाच आपलं घर गोकुळ बनतं. त्यामुळं या सगळ्या लक्ष्मीला आपल्याला आव्हान करायचंय आपल्या घरात स्थिरवण्यासाठी, तर आवर्जून ह्या सेवा करा. दिलेली माहिती साधी सोपी जरी वाटली तरी सुद्धा खूप महत्त्वाची आहे. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, अशाच एका नवीन माहितीसोबत पुन्हा भेटूया. झालेली सेवा सगळी मी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम.